ती गोड हसती ना माऊली. आत्ताच अभिषेक स्वामींचा पूर्ण झाला. पहिली स्वामींची माहिती आहे का तुम्हाला, एक पाच वर्षापूर्वी एक छोटीशी पितळेची मूर्ती होती बरं का, आणि त्याला आकार वगैरे डोळे वगैरे अजिबात असं काही नव्हतं. बऱ्याच ताई म्हणतात की ताई स्वामींची हीच मूर्ती पाहिजे, पण आपल्या शॉपमध्ये सेम मूर्ती आहे, फक्त तुमच्या सेवेने भगवंतामध्ये भाव निर्माण होतात आणि तुम्ही जसं बघाल त्या रूपामध्ये तुम्हाला देवदर्शन देत असतो. गुरुपौर्णिमेनिमित्त बऱ्याच ताई शॉपला आल्या, बऱ्याच ताईंनी स्वामींची मूर्ती घेतली. एक अनुभव सुद्धा बघा, चेन्नईचे ताई दादा चेन्नईकर स्वामी सेवेकरी बनले, त्यांनी आपले व्हिडिओ बघितले, त्यांना खूप छान वाटलं आणि ते महाराष्ट्रामध्ये त्यांची नणंद राहते आणि ते मराठीसुद्धा खूप चांगलं बोलतात बरं का. आणि त्यांना सुद्धा वाटलं की आपण स्वामींची सेवा करावी. म्हणजे बघा, स्वामी सेवेचा प्रवास किंवा स्वामी सेवा अगदी साऊथ म्हणजे चेन्नईपर्यंत पोहोचली आणि खूप छान वाटतं की माझे व्हिडिओ बघून ताईंना दादांना इच्छा निर्माण झाली की आपण सुद्धा स्वामींची सेवा करू. आणि कमेंट करून सांगा तुम्हाला सुद्धा स्वामी हसताना गोड दिसत असतील.